दिवाळीमधला अनुभव आहे. लोक खूप आग्रह करतात की आमच्याकडे फराळ करायला या, फराळ करायला या. जावंच लागतं. असंच एके ठिकाणी फराळ करायला गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचा चिवडा, चकली, लाडू, अनारसे, शंकरपाळे खायला मिळतात. ते चांगले असो किंवा नसो, त्याची चव चांगली असो किंवा नसो, ते प्रेमाने दिलेलं फराळाचं असतं, त्यामुळे आपल्याला त्याची स्तुतीच करावी लागते. असंच एक अलंकारामध्ये उदाहरण आहे की एके ठिकाणी फराळ करायला गेल्यानंतर माझ्या आवडीचा बेसनाचा लाडू मला खायला मिळाला. बघितल्याबरोबरच तर माझ्या तोंडाला पाणी सुटणारच आहे, कारण माझा फेवरेट आहे. मी काय म्हणणार, पाहता पाणी सुटे, खाता दात तुटे. काय? पाहता पाणी सुटे, खाता दात तुटे, लाडू असा बरवा सुगरण तू खरी. म्हणजे काय, लाडू दिसायला जरी चांगला असला तरी तो एवढा कडक झाला होता की तो खाताना माझा दात तुटेल की काय असं वाटलं. असं वाटतं त्याला खलबत्त्यामध्ये घेऊन कुटून काढून काढावं आणि मग खावं काय, एवढा कडक तो लाडू होता. पण तरी जर समोरची व्यक्ती विचारत असेल की सर कसा झाला लाडू, सांगा ना सांगा ना, तर मला त्याची खोटीच तारीफ करावी लागेल. म्हणजेच काय, याला म्हणतात व्याजस्तुती अलंकार. स्तुती म्हणजे तारीफ आणि व्याज याचा अर्थ आहे खोटं. जिथे खोटी तारीफ केली जाते तिथे व्याजस्तुती अलंकार होतो. त्यामुळे असं जर एखादं उदाहरण आलं, पाहता पाणी सुटे, खाता दात तुटे, लाडू असा बरवा, सुगरण तू खरी, अलंकाराचा प्रकार ओळखा, हे उदाहरण आहे व्याजस्तुती अलंकाराचं.